नमस्कार मंडळी, हे बघू शकतात आज उडद गुट्याची आमटी होणार आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण ही उडदाची डाळ भिजत ठेवली होती. त्याच्यानंतर आता क- कढईमध्ये आपण हे अर्धा तांब्या पाणी टाकलं होतं का आणि जेणेकरून ते गरम झालं पाहिजे. आणि बघा अजून एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाफ दाबायची आहे. आपण एक प्लेट ठेवली आहे कढईवरती आणि ती आता गुट्याची भाजी आता आतमध्ये शिजायला ठेवलेली आहे, जेणेकरून डाळ लवकर शिजली पाहिजे. त्याच्यानंतर आपण आता प्लेट काढलेले आहे आणि डाळ जास्त शिजून वरती यायला लागली होती, फेसाने थाट उलटवायला लागलं होतं. बघा पूर्ण गरम वाफ निघते आणि खालून मोकार जोरदार चाल चालू आहे. चुलीवरची भाजी होणार आहे, एकदम कालवण पौष्टिक राहणार आहे खायला. याच्यामध्ये सर्वात जास्त प्रोटीन राहतं मटणापेक्षा पण. आणि हे बघा आताच वावरातून ताज्या ताज्या मिरच्या तोडून आणलेल्या आहे. आता त्यांचे डेट खुडायचे काम चालू आहे. आणि एका ठिकाणी आपले पिशवीमध्ये शेंगदाणे आहे आणि एका ठिकाणी कढीपत्ता कढीपत्ता आणि मिरच्या आत्ताच आणले होते वावरातून तोडून आणि शेंगदाणे काल फोडून ठेवले होते, जेणेकरून आपल्याला भाजीला लागते गरज. अशा पद्धतीने त्यांचे डेट काढून घ्यायचे आणि अंदाजानुसार कालवण करायचं आहे आपल्याला. हे हे बघा डाळीमध्ये आपल्याला थोडेसे दहा वीस शेंगदाणे टाकायचे, जेणेकरून ते सगळे असले पाहिजे, त्याचा भुगा नाही करायचा. आणि जास्त करून त्याला आपल्याला डाळीची गरज जर असते घट करण्यासाठी आणि खोबऱ्याची, जेणेकरून मस्त आणि चवीला पण खोबऱ्याने स्वाद येतो आणि खायला पण मस्त असते भाजी. हे बाई एका बाजूला आपल्याला ये ये खोबरं आहे, एका बाजूला आपले मीठ आहे आणि एका बाजूला मिरच्या आहे आणि एका बाजूला आता आपली हळद राहणार आहे. हे बघा हळद टाकलेली आहे आता आपण. आणि इकडं आपली याची भाजी शिजते, मतलब गोट. हे बघू शकतात आताच आपण ती डाळ शिजत होती ना, ती शिजवून ना आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची, जेणेकरून कालवण आपलं थोडं घट झालं पाहिजे. आणि याच्या ठिकाणी बघा धन, खोबरं, हळद, मीठ आणि मिरच्या. हे बघा आता हे सर्व थोडं थोडं करून त्याच्यात टाकायचंय. अशा पद्धतीने टाकून घ्या आणि आपले थोड्याच वेळात ही दळून येणार आहे मिक्सरमध्ये. तवर ही भाजी इकडं शिजत आहे. हे बघा इथं आता भाजीला फोडणी देण्यासाठी कोथिंबीर कापताय, जेणेकरून भाजीला स्वाद आला पाहिजे ना आपल्या घोट्याच्या.
त्या पुरीच्या आई इकडे येतच नाही इकडे गेली
आणि इकडे अजून पण डाळ शिजू राहिली.
पोटला तारी जणून तुला ते.
व्यवस्थितपणे धुवून घ्या कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे बघा आता आपण ही डाळ खाली काढून घेतोय एका प्लेटीमध्ये. शिजलेली डाळ, वास पण मस्त येऊ राहिला तिचा. आणि पुन्हा कढई आता चुलीवरती ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ तीन या किंवा दोन ओगळ्या तेल टाका. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेले आहे आता आपण.
जिरे पण टाकायचे त्याच्यामध्ये थोडे. आता फोडणीच्या वेळेस व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. आता बघा, ही अशी डाळ होते आपली बघा. आणि आता फोडणीच्या वेळेस डाळीला पण टाकायचं आपल्याला आणि व्यवस्थितपणे ते हलवून घ्यायची, जेणेकरून सगळे का आता आपल्याला तेल आणि ते लागलं पाहिजे भाजीला. आणि इकडे आपण मंगाशी मिरची डबल खोबरं ते दळून आणलेलं आहे, डबल हळद होती त्याच्यामध्ये, मीठ टाकेल होतं, धन. आता ते आपल्याला सर्व गोष्टी आता याच्यामध्ये भाजीमध्ये टाकायच्या आहे गोट्याच्या. हे बघा, अशा पद्धतीने टाका तुम्ही हळूहळू, काही गडबड करू नका. हे बघा, अशा पद्धतीने आपण अंदाजानुसार घरातील मेंबरनुसार तुम्ही पाणी टाका, जेणेकरून ती भाजी चांगली लागली पाहिजे चवीला. आता ही चार माणसापुरती व्यवस्थित भाजी झाली आहे, खायला पण स्वाद लागणार. आणि ही चुलीवरची आहे आणि ही मस्त बाजरीच्या भाकरी संग तो हिचा नादच आहे. मग आता ही आपल्या चुलीवरती जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं गरम व्हायची आहे, करून द्यायची, जेणेकरून मस्त तिचा आरक आणि कस आणि रस उतरला पाहिजे. आता आपली पाच ते दहा दहा मिनिटं भाजी शिजलेली आहे आणि शेवटी तिला उकळी आले आले आहे बघा अशा पद्धतीने.
मग एक एक वाटी घालती सवती कालवण.
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आणि बाय त्या यांच्या आता डायरेक्ट तीन तीन भाज्या.